नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसामध्ये बनवली जाणारी बाजरीची खिचडी. ही खिचडी बनवण्यासाठी बाजरी आपल्याला आदल्या दिवशी भिजत घालावी लागते. तर ही बाजरी न भिजवताच झटपट आणि टेस्टी, पचायला सुद्धा हलकी फुलकी. तर आज आपण bajarichi khichadi याची रेसिपी बघणार आहोत. हिवाळ्यामध्ये बाजरी ही आवर्जून खाल्ली पाहिजे, कारण बाजरी ही उष्ण असते बघा, त्यामुळे हिवाळ्यात शरीरात ऊब निर्माण होण्यासाठी बाजरी खाणे एकदम फायदेशीर ठरतं. हा पारंपरिक पदार्थ अतिशय चवदार आणि खमंग तर आहेच, पण तब्येतीसाठी अतिशय पौष्टिक आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा मी एक वाटी बाजरी घेतलेली आहे. बाजरी मी इथे स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे बघा. तुम्ही घरातील कोणतीही वाटी किंवा एखाद्या कपाच्या सहाय्याने ही बाजरी मोजून घेऊ शकतात. त्याच वाटीच्या प्रमाणे बघा इथे मी मुगाची आणि तुरीची ही मिक्स डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी नुसती तुरीची किंवा मुगाची डाळ सुद्धा वापरू शकतात. त्याच वाटीच्या मापाने बघा इथे मी पाव वाटी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ सुद्धा तुम्ही कोणताही वापरू शकतात. सर्वात आधी आपल्याला बाजरी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बरेच जण बाजरीची खिचडी बनवण्यासाठी बाजरी ही भिजत ठेवतात, पण आपण आज ही बाजरी न भिजवताच खिचडी बनवणार आहोत. बाजरी ही 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून झाले की आपल्याला एका चाळणीवरती 3 ते 4 मिनिटांसाठी निथळायला ठेवायची आहे. बाजरीतील सर्व पाणी निथळलं गेलं की आपल्याला या बाजरीची मिक्सरमध्ये घालून भरड तयार करून घ्यायची आहे. बाजरीचं अगदीच असं पीठ बनवायचं नाहीये. हे बघा अशा पद्धतीने मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही बाजरीची भरड आपल्याला छान अशी तयार करून घ्यायची आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात मस्त अशी ही बाजरीची भरड तयार आहे. पूर्वीच्या काळी ही बाजरी बघा खलबत्त्यात अशी कुटली जात होती, त्यामुळे हिची अगदी छान अशी भरड तयार व्हायची. पण आता वेळ वाचवण्यासाठी आपण ही मिक्सरमध्येच भरड तयार करून घेतलेली आहे. हे बघा अगदीच हे पीठ असं तयार केलेलं नाही बाजरीचं, रव्यापेक्षा थोडीशी ही भरड जाड ठेवलेली आहे. तर खिचडीसाठी आता साहित्य बघूया. इथे मी 2 मोठे कांदे असे पातळ कट करून घेतलेले आहे. एक मोठा टोमॅटो कट करून घेतला. त्यानंतर बघा 10-12 लसण पाकळ्या या अशा थोड्याशा टेचून घेतलेल्या आहे. त्यानंतर अर्धा इंच आलं हे सुद्धा किसून घेतलंय बघा. 3 हिरव्या मिरच्या ह्या सुद्धा अशा मधोमध कट करून आणि अर्धा असे भाग करून घेतलेले आहे. त्यानंतर 10-12 कढीपत्त्याचे पाने आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. यानंतर मसाले बघूया. तर एक मोठा चमचा धने पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरे, पाव वाटी शेंगदाणे घेतले आहे बघा, आणि चिमूटभर हिंग, एक मोठा चमचा काळा मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ.
एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. बघा, मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकतात. bajarichi khichadi आज आपण ही कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर मोठे 4 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे कुकरमध्ये आणि तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला असा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकून त्यामध्ये जिरेसुद्धा मस्त असं फुलवून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी तीसुद्धा आपल्याला फुलवून घ्यायची आहे तेलामध्ये मस्त. त्यानंतर बघा ठेचलेला लसूण, अद्रक ही सुद्धा आता मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. कट केलेला टोमॅटो घातल्यानंतर ही फोडणी पुन्हा एकदा एकजीव अशी करून घ्यायची आहे. त्यानंतर शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा हे या फोडणीसोबत छान असे परतवून घ्यायचे. यानंतर फोडणीमध्ये हिंग, हळद, धना पावडर, काळा मसाला, त्यानंतर कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा ही फोडणी सर्व बाजूने खालीवर करत अशी एकजीव करून घ्यायची. त्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा या फोडणीतच टाकून घ्या, म्हणजे या कोथिंबीरीची छान अशी चव या खिचडीमध्ये उतरते. ही बघा मस्त अशी ही फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण तयार केलेली बाजरीची भरड घालून घ्यायची आणि सर्व बाजूने असं एकजीव करून घ्यायचं. बघा हे मिश्रण.
हिवाळ्यामध्ये बाजरी खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. बघा, बाजरीमध्ये potassium, vitamin B6, magnesium, fibre याचे प्रमाण जास्त असल्याने पचनक्रिया व्यवस्थित होण्यासाठी मदत होते.
ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी हिवाळ्यात बाजरी खाणं एकदम बेस्ट आहे. फोडणीमध्ये बाजरीची भरड व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर बघा डाळीसुद्धा व्यवस्थित धुवून आणि या फोडणीमध्ये घालून एकजीव करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. यानंतर आपल्याला यामध्ये कोमट पाणी वापरायचं आहे. कोमट पाण्यामुळे काय होते, ही बाजरी लगेच अशी गार पडली जात नाही. बघा लगेच म्हणजे शिजायला सुद्धा अशी ही एकदम खिचडी मऊसूत शिजली जाते. त्यामुळे शक्यतो इथे कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. bajarichi khichadi म्हटली तर ही थोडीशी पातळसर असते, त्यामुळे तुम्हाला कितपत पातळ किंवा दाटसर हवी आहे त्याप्रमाणे पाणी घालून घ्या. यानंतर कुकरचं झाकण बंद करून आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर पूर्ण मी थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकतात मस्त अशी ही बाजरीची खमंग खिचडी तयार झालेली आहे. गरमागरम पौष्टिक bajarichi khichadi बघा मस्त अशी मौसूत शिजली गेली आहे. खास करून थंडीच्या दिवसात खूप छान लागते बघा अशी ही गरमागरम खिचडी खायला. तर तुम्ही सुद्धा नक्की बघा अशी ही खिचडी एकदा करून.
हल्ली बाजरीची भाकरी काही सगळ्यांनाच खायला आवडत नाही, त्यामुळे ज्यांना बाजरीची भाकर खायला आवडत असेल तर त्यांनी बाजरीची ही खिचडी आवर्जून खाल्ली पाहिजे.
पचायला खूप हलकी फुलकी असते ही खिचडी. आपण सकाळी नाश्ता म्हणून सुद्धा ही खिचडी खाऊ शकतो. ज्यांना कोणाला अशीच ही खिचडी खायला आवडत असेल तर ही अशी सुद्धा खाऊ शकतात, पण आज मी यावर तुपाचा तडका देऊन ही खिचडी आणखीनच टेस्टी बनवणार आहेत.
त्यासाठी तडका पॅनमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालून गरम करून घेतलं. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, चिमूटभर हिंग घालून घेतला. हिंग अवश्य घाला, यामुळे खूप छान चव येते बघा या खिचडीला. त्यानंतर 2-3 कढीपत्त्याचे पानं हे सुद्धा मस्त असे तडका पॅनमध्ये बघा मी छान असे फुलवून घेतले. त्यानंतर 2-3 लाल मिरच्या घालून छान असा हा तडका तयार करून घेतला आणि गरमागरम हा तडका आपल्याला या गरमागरम खिचडीवरती मस्त असा ओतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात, असा तडका दिल्यामुळे खिचडीला खूप छान टेस्ट येते. पूर्ण घरात मस्त असा वास येतोय बघा, अगदीच मस्त बघूनच खावीशी वाटणारी ही खमंग बाजरीची खिचडी तयार झालेली आहे.
बाजरी न भिजवता अगदी झटपट तयार होते ही खिचडी. तर तुम्ही सुद्धा नक्की अशी एकदा करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल ही खिचडी खायला.
घरात लहान मुले असतील तर त्यांना सुद्धा ही पौष्टिक खिचडी खायला देऊ शकतात. कशी वाटली ही पारंपरिक बाजरीच्या खिचडीची रेसिपी? आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर सुद्धा जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात राहा.